रामकृष्ण हरी सर्वांना, कसे आहात? आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ह्या मोठ्या अशा वांग्याचे कुरकुरीत क्रिस्पी काप. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. वांग्याचा एक औषधी गुणधर्म आहे, तुम्हाला माहीत आहे का? वांगं जर आपण खाल्लं रात्रीच्या वेळेस तर आपल्याला झोप शांत येते. वांग्याचे पातळ पातळ स्लायसेस करून झाल्यानंतर मी इथे आता एका वाटीत कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, हळद आहे, त्यानंतर लाल मिरची पावडर, मीठ, हे सर्व मिश्रण एकत्र केलं आणि त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतला. कांदा लसूण मसाल्यामध्ये बरेच जिन्नस असतात, त्यामुळे आपल्याला वेगळं काही इथे ॲड करण्याची गरज लागत नाही. हे क्रिस्पी वांगं खायला खूपच छान लागतं, म्हणजे तुम्ही नुसतंच असं भजीसारखं जरी खाल्ला ना तरी पण तोंडाला एक छान चव येते. तयार केलेला मसाला वांग्याच्या कापांना असा लावून घ्यायचा. जर सुक्कं वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि सर्व वांग्यांना हा मसाला अशा प्रकारे लावून घ्यायचा. ही सर्व वांग्याचे जे काप आहेत ते अर्धा तास असेच बाजूला झाकून ठेवायचे. त्यानंतर रवा घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण मासे तळताना ते मासे रव्यामध्ये चण्याच्या पिठात डीप करतो, अशाच प्रकारे हे वांग्याचे कापसुद्धा आपल्याला डीप करायचे. तवा चांगला तापला की त्यामध्ये थोडंसं तेल पसरवून घ्यायचं. तेल तापलं की एक एक करून vangyachekaap त्यामध्ये ठेवायचे. सुरुवातीला गॅस लो फ्लेमवर ठेवायचा, नंतर थोडा हाय करायचा, पण मधून मधून वांग्याचे काप जे आहेत ते पलटी करून बघायचे, नाहीतर खालून करपून जातील. आत्ताच ह्याचा कुरकुरीत असा आवाज यायला लागलाय. खाताना तर खूप छान क्रिस्पी लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, अगदीच सोपी आहे. फक्त वांगं जे आहे ते अर्धा तास बाजूला ठेवायला लागतो, तोच एक वेळ जातो, बाकी ह्यामध्ये जास्त मेहनत अशी काहीच नाही. थोडं थोडं तेल वरच्या बाजूला, त्यानंतर तव्यावर टाकत राहायचं, जेणेकरून ते एकदम सुक्की नाही होणार. सो मैत्रिणींनो, कशी वाटली ही रेसिपी? आहे ना सोपी आणि एकदम क्रिस्पी. वांग्याचा एक अतिशय महत्त्वाचा असा औषधी गुणधर्म आहे, म्हणजे वांगं जर आपण खाल्लं तर आपल्याला झोप चांगली येते. म्हणून जर कोणाला निद्रानाश असेल तर शक्यतो त्यांनी आठवड्यातून 2-3 वेळा रात्रीच्या वेळेस वांगी खा, तुम्हाला शांत झोप येईल. आणि हो, हे मी ट्राय केलेलं आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगते.
मुलांना किंवा घरात कुणाला असं चमचमीत जर खायचं असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे, लवकरात लवकर होणारा आणि पौष्टिकसुद्धा. मैत्रिणींनो, मी रेसिपीच्या व्हिडिओसोबतच शिवणकामाचे व्हिडिओ, त्यानंतर माझे डेली व्लॉग, पझल्स असे व्हिडिओसुद्धा यूट्यूब, फेसबुकवर अपलोड करत असते, इंस्टाग्रामवरसुद्धा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि अजून तुम्ही यूट्यूब चॅनल, फेसबुकवर मला सबस्क्राईब केलं नसेल Sakhi चॅनलला, तर आता नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. तुमच्या सपोर्टने मला आजपर्यंत खूप काही मिळालं आहे. तुम्हीसुद्धा तुमची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा, निरोगी राहा, चांगली झोप घ्या. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.